एक पे चार ऑफर.
एक पे चार ऑफर.
स्मार्टफोन खरेदीवर चक्क चार ऑफर. अरे, हे एप्रिल फुल तर नाही ना?
फुल बिल नाही रे बाबा. एस एस मोबाईल गुढीपाडवा एक पे चार ऑफर is back. खरेदी एक, फायदे अनेक.
क्या फायदे अनेक?
हो हो, स्मार्टफोन खरेदीवर चार हजार रुपयांपर्यंतचा कॅशबॅक प्लस डबल वॉरंटी. एक नाही, दोन वर्षांची वॉरंटी आणि स्मार्टफोनवर स्मार्ट वॉच सुद्धा फ्री. एवढंच नाही तर तीस टक्क्यांपर्यंतचा भरघोस डिस्काउंट सुद्धा. मग आहे ना झकास ऑफर? मी तर त्याचा फायदा घेतलाय, मग तुम्ही पण घेताय ना एस एस मोबाईल एक पे चार झकास ऑफरचा फायदा?
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण सर्वात आधी SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला शहरात एका धाडसी चोरीनं सर्वांनाच धक्का बसला आहे. येवला शहरातील बालाजी मेटल या होलसेल भांड्याच्या दुकानात धाडसी चोरी झाली असून तब्बल तीस ते पस्तीस लाखांची तांब्या पितळाची भांडी चोरीला गेल्यानं खळबळ उडाली आहे. येवला शहरात गेल्या अनेक दिवसांपासून भुरट्या चोरट्यांनी डोके वर काढले असून नागरिक आधीच हवालदिल झाले होते. गेल्या काही दिवसांपूर्वी एस एस मोबाईल येवला या दुकानाचे शटर तोडून दुकानातील लाखोंचा ऐवज चोरून नेण्यात आला होता. यानंतर मोटरसायकल चोरीच्या अनेक घटना घडल्या. कालच पत्रकार नरेंद्र बटाव यांच्या मालकीची मोटरसायकल चोरीला गेली होती. आज ही घटना ताजी असताना शेजारीच असलेल्या बालाजी मेटल होलसेल भांड्याच्या दुकानातून तांब्या पितळाची तब्बल तीस ते पस्तीस लाख रुपयांची भांडी चोरून नेण्यात आल्यानं या घटनेनं तालुक्यात खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी एवढी धाडसी चोरी करून पोलिसांना आव्हान दिले असून आता तरी येवल्याचे पोलीस आपण पोलीस असल्याचं दाखवणार का आणि पोलिसांची संख्या गस्त वाढवून या चोरट्यांचा बंदोबस्त करणार का, याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
बालाजी मेटल म्हणून माझी होलसेलचा व्यवसाय आहे. माझ्या दुकानात साधारण रात्री साडेबारा ते तीन वाजेच्या दुकानात रॉबरी झालेली, चोरीने रॉबरी झालेली. साधारण माझा कॉपर, पितळ हे साधारण तीस पस्तीस लाखाची चोरी झालेली. हे येवल्यात पोलीस बंदोबस्त कमी असल्यामुळे अशा फार गुन्हे वाढत चाललेले आहे. त्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.